श्री स्वामी समर्थ. स्वामी सुसंवाद या भक्तिमय चॅनलवर सर्व स्वामी भक्तांचे मनापासून धन्यवाद. आजच्या या व्हिडिओत आपण बघणार आहोत की घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी आपण घरगुती कोणकोणते उपाय करू शकतो. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी कापूर जाळणे हा अत्यंत सोपा उपाय आहे. यासाठी आपण रोज आरती किंवा पूजेच्या वेळी कापूर जाळायला हवा. तसेच घरात सकारात्मक ऊर्जा आणण्यासाठी घरातल्या घरात कापूर ठेवा किंवा एका वाटीत कापूर जाळून त्याचा धूर संपूर्ण घरात पसरावा. कापूर जाळण्याचे उपाय म्हणजे आरती आणि पूजेच्या वेळी देवाची आरती करताना कापूर जाळा, जेणेकरून घरातली नकारात्मकता दूर होईल आणि एक प्रकारची पॉझिटिव्हिटी ऊर्जा आपल्या घरामध्ये येईल. घरात सकारात्मकता आणण्यासाठी रोज सकाळी किंवा संध्याकाळी एक कापूर घ्या, त्यात एक लवंग ठेवा आणि पेटवा. त्याचा धूर संपूर्ण घरात पसरू द्या. घरातील यामुळे वास्तुदोष दूर होतो. याशिवाय घरात वास्तुदोष असल्यास घराच्या दोन कोपऱ्यांमध्ये एक एक कापूर ठेवा. तो पूर्ण जळून गेल्यावर तिथे नवीन कापूर ठेवा. विशेषतः संध्याकाळच्या वेळी कापूर जाळणे नकारात्मक शक्ती दूर करण्यासाठी प्रभावी मानले जाते. उष्णता प्रतिरोधक डिशमध्ये किंवा ऑइल डिफ्युजरमध्ये कापूरचा छोटा तुकडा पेटवून घ्या. त्याचा सुगंधित धूर हवेत पसरेल आणि हवाही शुद्ध होईल.